कोणती व्यवस्था नाही, ॲम्ब्युलन्स नाहीत, वैद्यकीय सुविधा नाहीत. तिकडले काही महामंडलेश्वर सांगत होते ते आर्मीच्या ताब्यात द्यायला पाहिजे होतं, पण तिथे राजकीय व्यवस्था करण्याचा प्रयत्न झाल्यामुळे मृतांची संख्या वाढली. अनेकदा अशा गर्दीमध्ये चेंगराचेंगरी होते, झालेले आहेत. पण ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्ष आणि त्यांचं सरकार या संपूर्ण सोहळ्याचं राजकीय प्रचारासाठी मार्केटिंग करत होते, तो प्रकार घृणास्पद होता आणि आहे. दुर्दैवानं अनेक लोक यात मृत्यू पावले. आधी 10, मग 30-35, पण हा आकडा त्याहीपेक्षा जास्त असावा असं प्रत्यक्षदर्शी सांगतात. जखमींची मोजदाद अद्याप झालेली नाही आणि असंख्य लोक बेपत्ता आहेत, अनेक महिला बेपत्ता आहेत. याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार केंद्र सरकार, याला जबाबदार उत्तर प्रदेशचं योगी सरकार.
कधी कधी प्रश्न पडतो, एक राजकारणी होण्यासाठी गेंड्याच्या कातडीची आवश्यकता असते का? कारण काही नेते असे असतात ज्यांच्या डोक्यामध्ये जी मेमरी असते त्या मेमरीमध्ये आठवणीचा एक रॅम असतो की नसतो. संजय राऊत एक असं नाव जे आपल्या शब्दांमुळे, त्यांच्या वक्तव्यांमुळे नेहमी चर्चेत राहतात आणि यांचा एका पक्षाच्या संदर्भात एक तर दुसऱ्या पक्षाच्या संदर्भात दुसरा असा दुटप्पी मापदंड आहे आणि हाच चेहरा आज आपण एक्सपोज करणार आहोत. कुंभमेळ्यामध्ये चेंगराचेंगरी झाली आणि तिथे लगेच या चेंगराचेंगरीनंतर राऊत साहेबांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यात ठामपणे योगी सरकारला, केंद्र सरकारला जबाबदार ठरवलं. किती लोक मेले हे तर ते काही सांगू शकले नाही, पण केंद्र आणि युपीचं सरकार कसं नालायक हे सांगायला ते विसरले नाही. काल ज्यावेळेस बँगलोरमध्ये चेंगराचेंगरी झाली तर त्यासाठी त्यांनी जनतेला दोषी ठरवलं. दुटप्पीपणाचा हा कळस कसा आहे आणि याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफेक्ट व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. बँगलोरमध्ये झालेल्या एका सामन्यामध्ये रॉयल चॅलेंजर्स बँगलोर याचा IPLचा सगळ्यात पहिला टुर्नामेंट जिंकण्याचा पहिला विजय आणि हा विजय मोठ्या जल्लोषात साजरा करण्याचं तिथल्या सरकारने ठरवलं. हा जल्लोष साजरा करण्यासाठी त्यांनी एक विक्टरी परेड, विजयी रॅली काढण्याचा घाट घातला. पोलिसांनी या रॅलीला स्पष्टपणे नकार दिलेला होता, स्पष्टपणे नकार दिला होता. पोलिसांचं म्हणणं होतं की गर्दी अनियंत्रित होईल आणि ती सांभाळल्या जाणार नाही. पण कर्नाटकाच्या सरकारने आपला राजकीय दबाव वापरला आणि पोलिसांना परवानगी देण्यास भाग पाडलं. ही जी विक्टरी परेड आहे हे कर्नाटकाच्या विधानसभेसमोर घेण्याचं ठरलं, जेणेकरून त्याचा फायदा, राजकीय फायदा उचलता येईल असं.
जाणून बुजून कर्नाटका सरकारने पोलिसांवर ताण टाकला, दबाव टाकला आणि परवानगी दिली. त्यानंतर तुफान अशी गर्दी जमली. गर्दी जमली, पण या गर्दीसाठी व्यवस्थापन नव्हतं. आता अशीच एक विक्टरी परेड महाराष्ट्रात निघली होती, पण महाराष्ट्रामध्ये याचं एकदम अगदी व्यवस्थित असं व्यवस्थापन होतं, गर्दी नियंत्रणात होती आणि कुठेही या विक्टरी परेडला गालबोट न लागताही ही विक्टरी परेड महाराष्ट्रात मुंबईमध्ये सुखरूप पार पडली. पण असं कर्नाटकामध्ये बेंगलोरमध्ये करता आलं नाही आणि गर्दी वाढली, गर्दी अनियंत्रित झाली आणि त्यात भर म्हणून पोलिसांनी जमलेल्या लोकांवर लाठीचार्ज केला. त्यातून धावपळ झाली आणि या धावपळीमुळे चेंगराचेंगरी झाली, लोक बेशुद्ध पडले, काहींना श्वास घेता आला नाही आणि यातून 11 लोकांना प्राण गमवावे लागलेत. बाहेर लोक मरत असताना, चेंगराचेंगरी होत असताना, चेंगराचेंगरी झाल्यानंतरही एक तास कर्नाटकाच्या या सरकारने विक्टरी परेड साजरी केली, विजयाचा जल्लोष साजरा केला, ट्रॉफी मिरवली यांनी. एक तास जल्लोष चालू होता, बाहेर लोक श्वास घेण्यासाठी तडपत होते. म्हणजे काय, बाहेर एक सर्वसामान्य माणूस मरत होता आणि आतमध्ये सेलिब्रिटी उत्सव मनवत होते. ही जबाबदारी कोणाची? ही जबाबदारी सरकारची नाही का? काही लोक ही जबाबदारी RCB वर किंवा BCCI वर टाकून स्वतःच्या जबाबदारीतून मोकळे होऊ इच्छितात किंवा स्वतःच्या आवडत्या पक्षाला वाचवू इच्छितात. पण ही जबाबदारी, ही गर्दी नियंत्रण करण्याचं काम, किंवा ज्यावेळेस पोलिसांनी सांगितलं होतं की ही गर्दी नियंत्रणात येणार नाही, त्यावेळेस अशा प्रकारची विक्टरी परेड घेण्याची गरज काय होती? तुमच्या सेलिब्रेशनच्या नादात देशातील 11 जणांचा, 11 निष्पाप लोकांचा नाहक जीव गेलेला आहे. या विषयावर बोलताना आपल्या महाराष्ट्राचे विश्वप्रवक्ते संजय राऊत हे म्हणतात, यामध्ये सरकारचा दोष अजिबात नाहीये.
देखो, जिम्मेदार कोई नहीं, जिम्मेदार हम भी, जनता भी. हाँ, ओवर क्राउड हो जाता है, लोगों को भी समझना चाहिए. कुंभ में क्या हो गया? कुंभ में यही हो गया, जोरदार मार्केटिंग कुंभ की चले चलो कुंभ, व्यवस्था क्या थी? ये तो क्रिकेट का कोई एक कोई जीत गया कोई टीम तो लाखों लोग जमा हो गए. सरकार क्या क्या करेगी, ये भी कभी कभी सवाल पूछना चाहिए. पूरी यंत्रणा खत्म हो जाती है, इतनी भीड़ हो जाती है, वहां पुलिस लगे हैं, वहां सब कुछ लगा है, फिर भी ओवर क्राउड हो जाता है. तो और आप कोई नियम का पालन नहीं करती जनता, तो आप क्या कर सकते हो?
एका सर्वसामान्य माणसाच्या आयुष्याची, जीवाची किंमत काय, ती किती असते हे कोण ठरवतं? राज्य सरकार, पक्षाची निष्ठा की सेलिब्रिटीचं आकर्षण?
एकीकडे संजय राऊत बेंगळुरूच्या चेंगराचेंगरीला सरकार जबाबदारी नाही, लोकांनीच काळजी घ्यायला हवी असं म्हणत होते, त्याच वेळेस कुंभमेळ्यामध्ये जेथे करोडो करोडोने लोक आली होती तेथे मात्र हे अशाच चेंगराचेंगरीवर युपी सरकार आणि केंद्र सरकारला जबाबदार धरत होते. आणि यांचं हे कर्नाटक प्रेम नाहीये, तर जेथेही गैर भाजप शासित सरकार असेल तेथे यांचं एक स्टेटमेंट असतं आणि भाजपा सरकारसाठी दुसरं स्टेटमेंट असतं. एखादा बलात्कार कलकत्त्यामध्ये झाला, पश्चिम बंगालमध्ये जर झाला तर त्या बलात्कारासाठी तेथील जनता, तेथील लोक हे जबाबदार. पण एखादा बलात्कार मध्य प्रदेशमध्ये झाला तर त्या बलात्कारासाठी मध्य प्रदेशचं सरकार, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री, मध्य प्रदेशचे गृहमंत्री कसे नालायक हे ओरडून ओरडून सकाळी आपला भोंगा लावून मोठमोठ्याने पत्रकार परिषद घेऊन सांगणार. यांचा दुटप्पीपणा प्रत्येक गोष्टीत, मग ती कोविडची असो, कुठे बलात्कार झालेला असो, एखादी पीडिता असो, कोणताही, तर त्यावर यांचे मापदंड वेगवेगळे, यांचा स्वभावच दुटप्पीपणांचा आहे. सरते शेवटी इतकं सांगेन की नेत्यांनी किमान लोकांच्या मृत्यूवर तरी राजकारण करू नये. पक्ष कोणताही असो, लोकांचा जीव हे एखाद्या पक्षाचा राजकारणाचं साधन बनू नये. जनता इतकी भोळी राहिलेली नाहीये, तुम्ही म्हणताल आणि जनता ऐकेल. जनता आता सुज्ञ होत चाललेली आहे. दुटप्पीपणाच्या भूमिका घेणाऱ्यांना जनता घरी बसवते. आणि शिवसेना उबाठा गटाची जी सध्याची कंडिशन आहे त्यावर या पक्षाच्या प्रमुखांनी सिरियसली विचार केला पाहिजे की संजय राऊत सारखे जे बोलणारे बाष्पाळ तोंडाचे जे नेते आहेत यांना किती मोकळकी दिली पाहिजे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, संजय राऊत जे बोललेत ते योग्य बोललेत की त्यांचं अशी सवयच आहे, त्यांनी सकाळचा त्यांचा भोंगा बंद केला पाहिजे? आपल्याला काय वाटतं हे कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रातील परिवारातील लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. शक्य असेल तर चॅनलची मेंबरशिप घ्या. चॅनलची मेंबरशिप घेतली तर आम्हाला तर थोडासा सपोर्ट होतो. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओत. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.